आपण बघत आहात India T V Star आणि मी आहेत काजी सलीम, येवला. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून येवला मतदारसंघातील महावितरणच्या कामाचा आढावा. कृषी आकस्मिकता निधीतील कामे पूर्ण करून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचे काम तातडीने सुरू करा, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे आदेश. नाशिक येवला, दिनांक सोळा मे. येवला मतदारसंघात एस सी एफ अर्थात कृषी आकस्मिकता निधीतील विद्युत उपक उपकेंद्राची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी. तसेच मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत मंजूर असलेले कामे तातडीने सुरू करा, अशा सूचना राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी महावितरणाच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली अधिकाऱ्यांसमवेत नाशिक येथील कार्यालयात येवला मतदारसंघातील महावितरणाच्या विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस दिलीप खैरे, नाशिक अध्यक्ष अधीक्षक अभियंता राजेश थुल, मालेगाव मंडळाचे कार्यकारी अभियंता जगदीश इंगळे, महावितरणचे पायाभूत सुविधा विभागाचे अधीक्षक अभियंता तसेच कार्यकारी अभियंता व्ही के काळूमाळी, कार्यकारी अभियंता संजय तडवी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली. येवला बस डेपोला वीस मेपर्यंत पाच तर जून महिन्यात पाच नवीन बसेस
नाईक यांची माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना माहिती. वीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत पाच तर जून महिन्यात पाच अशा येवला बस डेपोला दहा नवीन बसेस प्राप्त करून दिल्या जातील, अशी माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना दिली आहे. मंत्रालयात माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली असता त्यांना याबाबत पत्र देखील पाठविले आहे. यावेळी मंत्री प्रताप सरनाईक यांनी येवला आगारास नवीन दहा बसेस उपलब्ध करून देण्याचे बाबत माहिती दिली. येवला आगारात कोरोना प्रादुर्भावापूर्वी प्रवाशांच्या सेवेसाठी बावन्न एस टी बसेस होत्या.
त्यामुळे येवला तालुक्यातील सर्व गावांना वेळेवर बसेस मिळत होत्या. मात्र सद्यस्थिती फक्त पस्तीस बसेसच उपलब्ध असून त्यातील सुद्धा दोन बसेस नादुरुस्त असतात, म्हणजे केवळ बत्तीस तेहतीस बसेसमध्ये काम भागवत आहेत.
कोरोना काळात बावीस बसेस स्क्रॅप झाल्या आहेत, मात्र एकही नवीन बस न मिळाल्याने आगारातील बसेस कमी झाल्या आहेत. त्यामुळे तालुक्यातील ग्रामीण भागातील बऱ्याच गावांना फेऱ्या कमी करण्यात आल्या आहेत. या काही गावांना जाणाऱ्या बसेस बंद झाल्याने नागरिक आणि शाळकरी मुलांचे हाल होत होते. परंतु आता माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येवला बसेस आगारासाठी दहा बसेस पुन्हा उपलब्ध होत आहे असून आता नागरिकांचे होणार असला होत असलेले तारांबळ आणि हाल अपेष्टा सहन करावे लागणार नाहीत. भुजबळ साहेबांनी घेतलेली ही दखल बाबत नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. India T V Starसाठी काजी सलीम, येवला.